गाईस, welcome आहे माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आणि आयुष्य येऊन थांबलो इथं रस्त्यावर. आता बस येत आहे. किती वाजले टाईम?
6:50.
6:50 वाजले. आता येते बस फक्त एक 5-6 मिनिटात. टाईम पण आज उशीर झाला आहे यायला. याच्या गाडीवर आलो आहे. काय लावलं रे कन्नड जाण? आज पण काय उन्हाचा काय प्रकार वाटत नाही. कॉलेजमध्ये पोहोचलो. म्हणजे कुठे? हा, लय दिवसात नाही शिकायला आलाय. ते पण BCS top करणार आहे वाटतं. होय रे? ECS का BCS? ECS. हां, चांगलं शिका. तर चालतंय, जाऊया जाऊया, थांबूया.
तू म्हणेल तसं.
जाऊया जाऊया, इथंपर्यंत आलोय तर जाऊया. ह्याला घेऊन जाऊया. अजून नको रे. लेक्चर सगळं झालं. आता वाजले 11:30. तर चाललो आता बस स्टँडकडे. तिथे जाऊपर्यंत बस लागली असते. आता जाऊन बसायचं तिथं. बस झालंय लेक्चर करून. बस झालंय ना रे?
लई.
कंटाळा आलाय लेक्चर करून. आता जाऊन बसायचं तिथं. बसमधनं उतरलो. चालू केला होतो परत. तर फायनली बसमधनं उतरलो आणि चाललो घरी. आता किती, 1 वाजलेत. मस्त भूक लागले. मस्त लागले, थोडं लागले तुला. ओके, घरी जाऊन तू पण जेवण कर, मी पण करतो. मग कॅनलला चाललोय, म्हणजे कॅनलवरून चाललोय. येत जावा, कॅनल चांगला आहे आमचा. म्हणजे काय तर काम असेल तर येत जावा. कॅनलला पाणी पण फुल आहे, बरोबर आहे ना?
बघायचं पाणी थोडं.
<laughs> नको.
A few moments later.
मी घरी पण आलो. घरी जाऊन कपडे चेंज करून, जेवण वगैरे करून, खाली जाऊन परत घराकडे चाललो. आता जाऊन झोपायचं थोडं, मग बाकीचं काम आहे नंतर. त्यांना सोडायचं, डेलीचं काम. मग परत त्याचं काय वेगळं सांगता येत नाही, कुठल्या कामामध्ये निघताय. अय, आता वाजलेत 4:15, 4:30 वाजत आलेत. आता चाललोय परत त्याला आणि त्याला सोडायला. मी बरोबर घराबाहेर आलो, मलाच बघते. त्यांना पण माहिती आहे वाटतं, त्यांना सोडायला आलो बाहेर म्हणून. आता याच्याकडे जायचं.
Hour later.
तर सगळं काम झालं आणि यांना घेऊन आलो इकडे कॅनलकडे. आता वाजले तर 7 वाजलेत आता. मग ह्यांना नेऊन बांधायचं. यांना घेऊन आलो तर हे पण आला. डॉगेश बाय, कमॉन. <laughs> ह्यांना नेऊन बांधायचं. आज काही कुठं गावाकडे ते जायचं नाही, कारण गाडीच भावाकडे आहे ना, त्यामुळे. ए, चला घरी. ह्यांचं काय मस्त पाहुणं चालू झालं की आता 7 वाजलेत आता.
थंड वारा पण सुटलाय थोडं थोडा. स्वेटर वगैरे घ्यायला पाहिजे. नाही, एवढं काही कमजोर नाही, ठीक आहे. एवढं काही लई पण थंडी सुटली नाही. पावसाळा आहे, काही हिवाळा नाही. ए, कुठं आज चाललाय तू? कुठं चाललाय रे? ऐ, कुठं चाललंय? शेपूट हलवत आहे मला कोण. त्यांनी ह्यांना बांधायचं झालं तर पूर्ण. सूर्य तर काय आहे, 7 वाजले म्हटल्यावर अंधार व्हायला. ब्राईटनेस कमी करून दाखवतो. ब्राईटनेस फुल आहे म्हणून नीट दिसते. हो हो, आता दिसते. पूर्ण मावळ आहे, काय नाही. असं बाहेर दिसतं ब्राईटनेस कमी केल्यावर. ब्राईटनेस फुल असल्यावर लय वेगळे दिसते. ओहो, मला तर वाटतं कॅनलचं पाणी अजून कमीत कमी 7-8 दिवस जाणार नाही. ब्राईटनेस लयच कमी झाला. ओके, चला आता घरी. यांना नेऊन बांधायचं आणि आपलं हातपाय धुवून निवांत बसायचं. किती, 7:30, 8, 9पर्यंत. 9ला परत हे ब्लॉग एडिटिंग. मग तर आता चहा आणले, चहा प्यायचा आहे. चहा पिऊन मग थोडं इस्त्री मारायचं आहे शर्टाला. मग काय मारायचं नाही, फक्त शर्टाला तेवढी इस्त्री मारलं की झालं काम. मग 7:30 वाजलेत, 7:30, 8. तर बाहेर पाऊस यायला आहे. वातावरण फुल पावसाचं आहे वाटतं. काही चेहरा दिसेना माझा नीट, अंधारी झाले पूर्ण. पण पाऊस यायला बाहेर. आता थोडं पाऊस पडून गेलाय, आता अजून परत यायला. काय आज रात्री आहे वाटतं पावसाचं फुल. काय माझं तोंड असं कधी झालंय काही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण उद्याचा ब्लॉग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.